तर नमस्कार मंडळी, मी विद्या स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये आणि आपल्या YouTube channel My Kitchen My Talentमध्ये. तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत मूग डाळीचा हलवा, जो अतिशय छान लागतो. बनवायला थोडासा टाईम लागतो, पण हाच हलवा अगदी इन्स्टंटमध्ये कसं बनवायचं ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. पण आज आपण या व्हिडिओमध्ये डाळ भिजवून मुगाच्या डाळीचा हलवा कसा बनवायचा हे आज पाहणार आहोत. तर हा हलवा अतिशय छान होतो, थोडा वेळ लागतो ह्याला, खायला खूप छान लागतो आणि हा तुम्ही बनवून फ्रीजमध्ये ठेवून आठ दिवस पण खाऊ शकता. चला तर मग हलवा बनवायला सुरुवात करूया. तर मी सर्वात पहिल्यांदा इथे एक वाटी डाळ एक तासासाठी पाण्यामध्ये भिजवत ठेवलेली होती. डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि पाण्यामध्ये भिजवत ठेवायची आहे, कमीत कमी एक तास तरी ठेवावी. त्यानंतर एक तासानंतर डाळ मी एका चाळणीमध्ये काढून घेतलेली आहे. त्याचं पूर्ण पाणी खाली निथळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने डाळ चाळणीमध्ये काढून ठेवायची आहे पाच ते दहा मिनिटं. पूर्ण पाणी निथळल्यानंतर आपण ह्याला मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. आता लक्षात ठेवायचं आहे, आपल्याला ह्याची पेस्ट बनवायची नाही आहे, एकदम फक्त फिरवून घ्यायचं आहे. एकदम रवाळं झालं पाहिजे, जास्त बारीकही नको आणि जास्त जाडसर पण नको. तर पाहू शकता मी अशा पद्धतीने फिरवून घेतलेलं आहे, एकदम पेस्ट बनवायची नाही आहे. आता हे मिक्सरमधून फिरवलेलं डाळ थोड्या वेळ साईडला ठेवूया. तर हलव्यासाठी काय काय साहित्य लागते पाहून घेऊया. ज्या वाटीने आपण डाळ मोजून घेतली होती त्याच वाटीने मी इथे पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे, एक वाटी साखर घेतलेली आहे, एक चमचा बारीक रवा, एक चमचा डाळीचं पीठ घेतलेलं आहे बेसन पीठ, त्यानंतर दुधाची मलाई घेतलेली आहे अर्धी वाटी, एक चमचा वेलची पूड आणि ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत कट करून. तर कढई गरम करून घ्यायची आहे. सुरुवातीला आपलं सर्व तूप एकदम घालायचं नाही आहे, दोन चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. त्यामध्येच आपण जो रवा घेतलेला आहे एक चमचा भरून, रवा बारीक असावा, जर जास्त मोठा रवा असेल तर तो थोडासा मिक्सरमध्ये फिरवून घ्या. त्यानंतर एक चमचा रवा आणि एक चमचा बेसन पीठ तुपामध्ये घालून छान परतवून घ्यायचं आहे. छान खरपूस वास सुटला की त्यामध्ये आपण जे डाळीचं बॅटर वाटून घेतलेलं आहे ते टाकून घेऊया. हे पहा, ह्याला पटकन लाल कलर येतो आणि छान वास सुटतो. त्यानंतर आपण लगेच डाळ टाकून घ्यायची आहे यामध्ये. लक्षात ठेवायचे, तूप एकदम टाकायचं नाहीये, मध्ये मध्ये दोन दोन चमचे तूप टाकत राहायचं आहे सारखं. तर आता ह्याची सर्वात मोठी प्रोसेस हीच आहे आणि ह्यालाच खूप टाइम लागतो की डाळ आपली ही जी आपण मिक्सरमधून बारीक घेतलेली आहे ह्याला भाजायला खूप टाइम लागतो. मला कमीत कमी वीस मिनिटं लागलेली आहेत ह्याला. एकदम लो टू मीडियम फ्लेमवरती छान खरपूस एकदम मोकळी होईपर्यंत आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. तर असं मध्ये मध्ये दोन दोन चमचे मी तूप याला घालणार आहे याच्यामध्ये. मुगाच्या डाळीचा हलवा बनवण्यासाठी तूप खूप जास्त लागतं आणि त्यामुळेच ह्याची टेस्ट खूप छान येते. तर पाहू शकता अशा पद्धतीने ह्याला कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे.
हे पहा, अशा पद्धतीने ह्याला हलवत राहायचं आहे सारखं आणि ह्याला कमीत कमी आपल्याला वीस ते पंचवीस मिनिटं लागतात पूर्ण भाजायला. आणि तुम्हाला जर एकदम इन्स्टंटमध्ये हलवा बनवायचा असेल तर काय करायचं आहे, मुगाची डाळ स्वच्छ धुवून थोडे वेळ उन्हामध्ये वाळून घ्यायची आहे. त्यानंतर ती पुन्हा भाजून मिक्सरमधून त्याची पावडर बनवून ठेवायची आहे. म्हणजे तुम्ही कधीही दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हलवा तयार करू शकता. हलव्याचं प्रीमिक्स जर बनवून ठेवलं तर ते प्रीमिक्स देखील तुम्ही सहा महिन्यापर्यंत वापरू शकता. आणि हलवा बनवताना एकदम दहा ते पंधरा मिनिटात आपला हलवा तयार होतो. पण माझ्याकडे प्रीमिक्स नव्हतं बनवलेलं, त्यामुळे आता मी डाळ भिजवून हलवा कसा बनवायचा तेच दाखवत आहे. प्रीमिक्सची रेसिपी देखील आपण पाहणार आहोत एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तर इथे मी डाळ भाजून घेते, तोपर्यंत मी इथे एक वाटी पाणी आणि त्यामध्ये एक वाटी साखर टाकून गरम करून घेणार आहे. साखरेचा आपल्याला एकदम पाक बनवून घ्यायचा नाहीये, फक्त साखर मेल्ट होईल इथपर्यंत पाणी गरम करायचं. आणि त्यामध्येच मी थोडासा फूड कलर टाकलेला आहे, जेणेकरून आपल्या हलव्याला छान कलर येईल. येलो कलरचा फूड कलर टाकलेला आहे. तुम्हाला नसेल टाकायचं तर नाही टाकलं तरी चालेल, ऑप्शनल आहे पूर्णपणे. तर पाहू शकता जशी जशी आपली डाळ भाजत जाईल तसं तसं ते पूर्ण मोकळं होतंय. पाहू शकता ते साखर देखील आपली छान मेल्ट झालेली आहे. जास्त आपल्याला उकळू द्यायचं नाही ते, नाहीतर त्याचा पाक बनेल. तर डाळ भाजताना मध्ये मध्ये दोन दोन चमचे तूप टाकून मी डाळ छान भाजून घेतलेली आहे. मला ह्याला पूर्ण वीस मिनिटं लागलेली आहेत डाळ भाजायला, तरी देखील अजून आपली डाळ पूर्ण भाजलेली नाहीये. तुम्ही पाहू शकता कंटिन्युअसली ह्याला हलवत राहायचं आहे, ह्याला सोडून अजिबात जायचं नाही, कारण ते थोडं जरी खाली करपलं किंवा लागलं तर आपल्या हलव्याची पूर्ण टेस्ट आणि कलर दोन्हीही बिघडेल. त्यामुळे काळजी घ्यायची, ह्याला सारखं हलवत राहायचं आहे. तर पाहू शकता आपण जसं जसं ह्याला भाजत जाऊ तसं तसं ह्याचा खूप छान सुगंध सुटतो आणि छान डाळ आपली मोकळी होतीये. तर प्रीमिक्स जर बनवलं तर जास्त वेळ लागत नाही आणि एवढं जास्त हा याला भाजावं पण लागत नाही. आपण नुसती डाळ थोडीशी भाजून घेतली आणि मिक्सरमध्ये त्याची पावडर बनवून ठेवली की आपल्याला जास्त त्याला भाजायची गरज पडत नाही. तर ही डाळ पूर्णपणे ओली असल्यामुळे ह्याला भाजायला थोडासा जास्त टाईम लागतो. तर पाहू शकता किती छान मोकळं झालेलं आहे आपले डाळीचं मिश्रण, छान भाजून घेतलेलं आहे मी. आता हे सगळं साईडला करून घ्यायचं आहे. त्यामध्येच आपल्याला दोन चमचे तूप टाकून जे ड्रायफ्रूट्स राहिले होते आपण कट करून घेतलेले ते सुरुवातीला टाकायचे नाही आहेत, कारण ते पूर्ण डाळ भाजेपर्यंत ते पूर्ण ड्रायफ्रूट्स जळून जातील, त्यामुळे मी नंतर भाजून घेत आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने मी ड्रायफ्रूट्स पण भाजून घेतलेले आहेत. हे सर्व मिश्रण पुन्हा एकजीव करून थोडे वेळ हलवून भाजून घ्यायचं आहे छान.
हा हलवा खायला खूप छान लागतो. तर ह्याला बनवायला एवढा टाईम लागतो, एवढा त्रास घ्यावा लागतोय बनवायला, म्हणजे ह्याची टेस्ट तर अप्रतिमच असणार आहे. पाहू शकता किती छान पूर्ण मोकळं झालेलं आहे आपलं हे मिश्रण. ह्याचा आता छान सुवास सुटलेला आहे आणि हे मिश्रण पूर्णपणे मोकळं झालेलं आहे. आता काय करायचं आहे, आपण जे शुगर सिरप बनवून घेतलेलं आहे ते थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. पुन्हा थंड झालेलं टाकायचं नाही. थंड जर टाकलं तर ह्याच्या गाठी होतील, पूर्ण व्यवस्थित मिक्स होणार नाही ते, त्यामुळे ते थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. तोपर्यंत ह्याला आपण कंटिन्युअसली हलवत राहणार आहोत. असं नाही की आता भाजले थोडे वेळ तसंच ठेवू, तसं करायचं नाही आहे. याला सारखं हलवत राहायचं आहे. पूर्ण वीस ते बावीस मिनटं लागली मला हे पूर्ण भाजून घ्यायला. आता ते शुगर सिरप जे बनवून घेतलेलं आहे ते आपण यामध्ये ॲड करून घेऊया. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण यामध्ये जी दुधाची मलाई घेतलेली आहे, तर माझ्याकडे मलाई नव्हती जास्त, त्यामुळे मी दोन तीन चमचे मलाई आणि दोन तीन चमचे दूध घेतलं होतं. असं पूर्ण मिश्रण करून अर्धी वाटी घेतलेलं आहे, ते आपण यामध्ये घालून घेऊया. नुसती मलाई जरी असेल तरी देखील खूप छान टेस्ट येते. मलाई नसेल तर तुम्ही नुसतं दूध जरी वापरलं तरी चालेल आणि दुधाऐवजी तुम्ही खवा जरी वापरला तरी देखील खूप छान टेस्ट येते खव्यामुळे ह्याची. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपण बाकीचे इन्ग्रेडियंट्स ॲड करून घेऊया. तर मी यामध्ये पुन्हा दोन चमचे तूप टाकलेलं आहे. त्यानंतर वेलची पूड घालायची आहे आपल्याला यामध्ये. एक चमचा वेलची पूड घेतली होती मी, ती मला थोडीशी कमी वाटली, त्यानंतर मी पुन्हा अर्धा चमचा ॲड केलेली आहे. आणि थोडंसं एक चिम चिमूटभर मीठ घालायचं आहे. मिठामुळे टेस्ट खूप छान येते. मी प्रत्येक गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ नक्की घालते, तुम्ही देखील घालून पहा, खूप छान टेस्ट येते. हे पहा, मी एक चुटकी मीठ घातलेलं आहे यामध्ये, छान टेस्ट येते त्याने. आणि पूर्ण हा हलवा कोरडा होईपर्यंत सारखा हलवत घ्या राहायचा आहे ह्याला. छान तूप सुटतं ह्याला. तर जे जेवढं तूप उरलेलं होतं आपलं ते सर्व तूप मी यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करून यावरती दोन मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यामुळे ह्याला छान तूप सुटतं. तर बघू शकता किती छान झालेला आहे आपला हलवा, एकदम कोरडा आणि एकदम मोकळा सुळसुळीत झालेला आहे. पाहू शकता तुम्ही, हलवा बघता क्षणी खावासा वाटतोय असं झालेला आहे. तर मंडळी, तुम्हाला आपली ही मूग डाळीच्या हलव्याची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कळवा. आणि जर रेसिपी आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. ही रेसिपी तुमच्या पूर्ण फॅमिलीमध्ये, मित्रपरिवारांमध्ये नक्की शेअर करा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल किंवा आपल्या अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अशा छान छान रेसिपी बनवत राहा आणि खात राहा. धन्यवाद. आणि तुम्ही बनवलेला हलवा कसा झाला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.
धन्यवाद.